राज्यात सर्वत्र दिवाळी साजरी होत असताना छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेल्या ऐतिहासिक किल्ले रायगडावर दीपोत्सवाच्या रात्री अंधाराचे साम्राज्य पसरल्याने नागरिक आणि भाविकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. शिवचैतन्य सोहळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दीपोत्सवाच्या वेळी किल्ल्यावर अचानक वीज पुरवठा खंडित झाला आणि संपूर्ण रायगड अंधारात बुडाला. तपासाअंती समोर आलेली बाब अत्यंत धक्कादायक असून रायगड किल्ल्याचे वीज बिल मागील नऊ महिन्यांपासून थकले आहे. किल्ल्यावर वीज पुरवठा महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीकडून केला जातो, मात्र त्याचे बिल भारतीय पुरातत्व खात्याने भरायचे असते. गेल्या नऊ महिन्यांपासून हे बिल थकले असून एकूण थकबाकी एक्केचाळीस हजार सहाशे एकोणीस रुपये चौऱ्याण्णव पैसे इतकी आहे. रायगड बुकिंग ऑफिसचे सहा हजार पाचशे रुपये, जगदीश्वर मंदिराचे अकरा हजार सातशे आठ रुपये तर राज दरबाराचे तेवीस हजार तीनशे तेवीस रुपये असे हे थकबाकीचे स्वरूप आहे. फक्त चाळीस हजारांच्या आसपासचे वीज बिल पुरातत्व खात्याने न भरल्याने रायगडसारख्या ऐतिहासिक किल्ल्याचा दीपोत्सव अंधारात साजरा करावा लागला. ही बाब अत्यंत लाजिरवाणी मानली जात आहे. इतिहासातील सर्वात गौरवशाली दुर्ग असलेल्या रायगडाच्या देखभालीची जबाबदारी पुरातत्व खात्याकडे असून त्यांच्या बेजबाबदारपणामुळेच दीपोत्सवाच्या पहिल्याच दिवशी किल्ला अंधारात बुडाला. सौर ऊर्जेवर आधारित दिवे निकृष्ट दर्जाचे असल्याने आणि देखभालीअभावी तेही बंद पडले. परिणामी दीपोत्सवाच्या वेळी संपूर्ण परिसर काळोखात बुडाल्याचे चित्र होते. पहिला दिवा माझ्या राजाच्या चरणी या भावनेतून दरवर्षीप्रमाणे शिवराज्याभिषेक दिन उत्सव सेवा समिती आणि दुर्गराज रायगड यांच्या वतीने दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. हजारो भाविक आणि स्वयंसेवकांनी उत्साहात सहभाग घेतला असतानाच अचानक वीज गेल्याने कार्यक्रमाचा उत्साह मंदावला आणि उपस्थितांमध्ये संताप उसळला. पुरातत्व खात्याकडून या थकबाकीबाबत कोणतेही स्पष्टीकरण देण्यात आलेले नाही. त्यामुळे केंद्र सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. छत्रपतींच्या राजधानीसाठी इतकी किरकोळ थकबाकी न भरल्याने राज्य आणि केंद्र या दोन्ही सत्तांवर टीकेची झोड उठली आहे. दरम्यान महाड वीज वितरण विभागाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीचा सन्मान राखत संवेदनशील भूमिका घेतली असून थकबाकी असतानाही वीज पुरवठा खंडित केलेला नाही. रायगडचा सन्मान टिकवण्यासाठी वीज मंडळाने दाखवलेली ही भूमिका कौतुकास्पद आहे.
मात्र पुरातत्व खात्याच्या बेजबाबदार कारभारामुळे दरवर्षी अशा समस्या निर्माण होत असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. छत्रपतींच्या राजधानीला विजेअभावी अंधारात ठेवणे हे केवळ प्रशासनिक दुर्लक्ष नाही, तर महाराष्ट्राच्या अभिमानावर डाग आहे. रायगडचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक सन्मान टिकवायचा असेल तर पुरातत्व खात्याने तात्काळ थकबाकीची पूर्तता करून जबाबदारीने वागण्याची गरज असल्याची भावना सर्व स्तरातून व्यक्त होत आहे.
जनोदयकरिता मिलिंद माने, महाड.